नमस्कार शेतकरी बांधवांनो, Jaywantrao Bhosale Krishna कृषी महाविद्यालय रेठरे बुद्रुक ग्रामीण कृषी जागरूकता आणि औद्योगिक कार्यानुभव कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस. आज आम्ही आपल्यासमोर घेऊन आलेला दशपर्णी अर्क कसे करावे याचे प्रात्यक्षिक. दशपर्णी अर्क म्हणजे नेमके काय? दशपर्णी अर्क म्हणजे अशा दहा पानांचा अर्क जे गुरे खात नाहीत. यामुळे अनेक रोग व किडींचा प्रादुर्भाव दूर होतो. तर नेमके दशपर्णी अर्काचे फायदे काय आहेत ते आपण पाहूया. मर रोग, मुळकुजव्या, भुरी, केवडा, तेल्या, करपा या रोगांच्या नियंत्रणासाठी दशपर्णी अर्क खूप फायदेशीर आहे. दशपर्णीमुळे मुळाची वाढ जोमदार होते आणि पानाची काळोखी वाढते.
पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू गाडून टा.
तर आता आपण साहित्य पाहूयात. रुई, कडुलिंब, एरंड, निरगुडी, घाणेरी, आंबा, पपई, पेरू, पिंपळ, करंज, मिरची, आले लसूण ठेचा, गाईचे शेण आणि गोमूत्र. त्यानंतर ही दहा पाने ड्रममध्ये एक एक टाकून घ्यावीत. त्यानंतर योग्य प्रमाणात पाणी मिसळावे. पाणी जास्त टाकू नये, यामुळे द्रावण पातळ होते. त्यानंतर गोमूत्र आणि शेण हे मिसळून घ्यावे. यानंतर द्रावण योग्य प्रमाणात ढवळावे व गोणपाटाने ते झाकून घ्यावे. हे द्रावण तीस दिवसासाठी ठेवावे व दिवसातून दोनदा ढवळावे. त्यानंतर ते फवारणीसाठी वापरावे.
आर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल.